दोन हजार चौदाच्या साली काँग्रेसने काय दिलं आणि दोन हजार चौदा नंतर भाजपाने काय दिलं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार मित्रांनो. तर तुम्ही बघितलं असेल सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल किंवा इतर पिकांचा भाव असेल किंवा पालेभाजीचा भाव असेल, तर तुम्हाला मी सांगत आहे मित्रांनो त्या टायमाला काँग्रेसमध्ये काय रेट चालू होते आणि आता काय रेट चालू आहे. कारण की आपले व्हिडिओ असतात ते भाजीपाल्याचे विषय असतात आणि काय शेतकऱ्यांना भाजी बाजारभाव भेटतो त्याच्यावरती असतात. त्यामुळे तुम्हाला मी सांगणार आहे त्या काँग्रेसच्या काळामध्ये काय रेट चालू होते आणि आता आता काय रेट चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता जेव्हा काँग्रेसच्या काळामध्ये एकोणीसशे आपलं दोन हजार चौदाच्या आधी जेव्हा काँग्रेसच्या काळात होता आम्हाला सोयाबीनचे भाव हे साडेतीन हजार, चार हजार, पाच हजारपर्यंत गेलेले आहेत. तर पाच हजारपर्यंत गेले आहेत. आणि आता जेव्हा बघितलं दोन हजार चोवीस साली म्हणजे जवळजवळ ते सहा आणि हे तीन नऊ नऊ म्हणजे दहा वर्ष, नऊ ते दहा वर्ष झाले. आणि नऊ ते दहा वर्षामध्ये जेव्हा भारत कितीतरी पुढं जायचा होता आणि पुढं जाऊन समजा असं नाही की मोदी सरकारने काय केलं नाही, ते पण सांगणार तुम्हाला मी. म्हणजे शेतकरी असा पुढं जाणार होता तो खूप सारा मागं आलेला आहे. आता तुम्ही बघू शकता जेव्हा पाच हजार नऊ नऊ दोन हजार आपलं नऊ ते दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा साली बघितलं चौदा न चौदाच्या आधी तर पाच हजार रुपये भाव चालू होता आणि आता बघितलं तो सोयाबीनला भाव चार हजार रुपये चालू आहे, म्हणजे हजार रुपयाने त्याची घट झाली शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये सोयाबीनचं हा तोटा आहे. त्या टायमाला पण कापूस बघितला तर तो कापूस चार हजार रुपये क्विंटल, पाच हजार रुपये क्विंटल, सहा हजार रुपये क्विंटल चालू होता. आणि आता बघितलं तर पाच हजार सातशे, पाच हजार आठशे, सहा हजार, सात हजार हा भाव चालू आहे. म्हणजे भारत असा म्हणत नाही पुढे गेला नाही, भारत पुढे गेला. जवानासाठी पण खूप सारं मोदी सरकारने हे केलं, काम केलं आपल्या मिलिटरीसाठी. त्यानंतर पण जे जवान जे किसान म्हणता म्हणतात किसान हे विसरून गेले मोदी सरकार आणि किसानासाठी काहीच म्हणजे काहीच अवेलेबल नाही आहे, म्हणजे बाजारभाव काहीच अवेलेबल नाही आहे. जे काँग्रेसच्या काळामध्ये बाजारभाव होते तेच आता बाजारभाव आहेत. आता बघितलं मित्रांनो तुम्हाला काँग्रेसने तर शेतकऱ्यांसाठी पण थोड्या वेळा स्कीम असतात अवेलेबल, असं नाही की नसतात म्हणून भाजपाने पण काढल्या, पण ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. जरी ते पोहोचल्या तर ते मध्येच खातात आणि शेतकऱ्यांना असा लाभ पण भेटत नाही आणि माहीत पण होत नाही, कारण की शेतकरी अडाणी असल्यामुळे शेतकऱ्यांना कोणी सांगत पण नाही. आता मी तुम्हाला पुढलं सांगत आहे मित्रांनो, दोन हजार चौदा नंतरचं बघितलं तर भाजीपाल्याचे रेट हे आहेत तसेच आहेत. आता तुम्हाला मी एक स्टोरी सांगतो. दोन हजार एकोणीसशे दोन हजार साली दोन हजार साली माझ्या आमच्या गावातले एक वृद्ध आजोबा आहेत, ते सांगत होते दोन हजार साली मी दोन रुपये किलो टमाटे विकले. ठीक आहे, दोन हजार साली दोन रुपये किलोने टोमॅटो विकले आणि दोन हजार साली टोमॅटो दोन रुपये किलो टोमॅटो विकून म्हणजे जवळजवळ एका कॅरेटमध्ये वीस कि किलो वीस ते बावीस किलो कॅ हे बसतात, टोमॅटो बसतात. ते वाहतात त्याची म्हणजे चव्वेचाळीस चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये कॅरेट विकतं. ठीक आहे, त्या टायमाला म्हणजे ते गुत्तच चाळीस ते पंचेचाळीस रुपये. आता बघितलं मित्रांनो साठ रुपयाला कॅरेट विकतं, म्हणजे दहा वर्षात फक्त वीस रुपयांनी वाढला आहे शेतकरी फक्त. म्हणजे हे काय कुठंतरी जुळतं मिळतं नाही आहे. आता तुम्ही बघितलं तर दोन हजार साली वीस रुपयाने आपले चाळीस रुपये कॅरेट विकतं आणि दोन हजार चोवीस साली फक्त आणि फक्त किती ऐंशी ते साठ रुपये पन्नास रुपये कॅरेट विकतं. म्हणजे जवळजवळ चोवीस वर्ष झाले तरी पण आपला शेतकरी हा मागच आहे. आणि जर बघितलं मित्रांनो तर ह्या वर्षी पण आपले election चालू झालेत. तर मी असं म्हणत नाही की तुम्ही याला मतदान करा, त्याला मतदान करा, त्याला मतदान करा, पण शेतकरी मित्रांनो ठरवा की आपले पहिले दिवस कसे होते आणि आताचे दिवस कसे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला जर तसा हे भेटेल तसं तुम्ही election वर तुम्ही वोट टाकू शकता. कारण की मी तर सांगू शकत नाही ना तुम्ही याला करा त्याला करा, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जिथं फायदा असेल, तुम्हाला जिथं तुम्हाला वाटत असेल हा बाबा आम्हाला तर न्याय भेटतोय, आम्हाला तर चांगला बाजारभाव भेटतोय, आपण त्याला वोटिंग करा, तर त्याला तुम्ही मतदान करू शकता. तर शेतकरी बंधूंनो आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला मी पुढचं एक थोडं सांगत आहे की शेतकऱ्यांना कसं फसवलं. तुम्ही मी सहा हजाराचा उल्लेख केला होता आणि कितीतरी अनुदान भेटलं होतं, तुम्हाला किती कसं अनुदान भेटतं. आता तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, आता बघितलं तुम्ही आपल्या खतावरती जसं अमोल कोल्हेने सांगितलं होतं की एक लाख असं तुम्ही खतं घालता शेतामध्ये, त्याच्यावर अठरा टक्के जी एस टी असते आणि अठरा टक्के जी एस टी असून त्याच्यामध्ये तुम्हाला एक लाखामध्ये तुमचे अठरा हजार रुपये कट होतात, म्हणजे स-, तुम्ही सरकारला जी एस टी भरतात आणि अठरा हजारामधून तुम्हाला फक्त किती आठ हजार भेटतात. म्हणजे हे कुठंतरी मी शेतकऱ्यांना फसवणूक चालू आहे आणि शेतकऱ्यांना वर्षाला आठ हजार देऊन शेत-, मोदी सरकार म्हणत आहे की मी शेतकऱ्यांसाठी काम करत आहे आणि शेतकऱ्यांना मी दोन हजार रुपये तीन हजार रुपये महिना देत आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर तेच जर दिल्लीमध्ये बघितलं, दिल्लीमध्ये शाळा बघितल्या त्यांच्या आणि शाळा बघितल्या तर सरकारी स्कूल बघितले, शेतकऱ्यांचे बघितले, बाजारभाव बघितले, तर हे खूप दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूप फरक आहे. दिल्लीमध्ये खूप भारी भारी म्हणजे हे आहेत, सुविधा आहेत तिथं. आणि महाराष्ट्रामध्ये बघितलं तर भाजपाकडे सध्याला, महाराष्ट्राचं मी सांगत नाही की भाजपाचा असा उल्लेख करत नाही, पण जसं तुम्हाला मी रिअल आहे ते सांगत आहे फक्त. आणि शेतकऱ्यांना खूप हा महाराष्ट्रामध्ये तरी खूप माग आहे आणि बाहेर देशामध्ये पण, आपल्या बाहेरच्या राज्यामध्ये पण कसं असतं मित्रांनो, जिथं जिथं ते पीक घेतलं जातं त्याला तसंच बाजारभाव भेटला पाहिजे. जसं महाराष्ट्रामध्ये हा सगळा हा पीक सगळे पीक घेतले जातात, मग तुमचा गहू असो, ज्वारी असो, बाजरी असो, तांदूळ असो किंवा कोणते भाजीपाले असो, काही असो, महाराष्ट्रामध्ये हे पिकवलं जातं. त्यामुळे तुम्हाला माहीत नाही याच्यामुळे खूप बाजारभाव भेटत नाही की कशामुळे भेटत नाही. तुम्हाला काही माहीत असेल, म्हणजे तुम्हाला काही वाटत असेल की ह्या गोष्टीमुळे बाजारभाव भेटत नाही, तर त्यामुळे कमेंट करा. आता मित्रांनो कसं असतं, बाजारभावाचं जसं जसं आवक वाढेल तसं तसं बाजारभाव कमी होतो, ठीक आहे, आम्ही मान्य करतो. पण तुम्ही आवक वाढला तुम्ही एक्सपोर्ट करा आणि एक्सपोर्ट करून तुम्हाला शेतकऱ्यांना चार चार रुपये चार पैसे मिळवून द्या, हे कुठंतरी सरकारने केलं पाहिजे. आणि तेच जर बघितलं तर राहुल गांधी आणि म्हणजे जे काँग्रेस आहे, समजा काँग्रेसचे सरकार आहे, तर काँग्रेस सरकार म्हणत आहे की आम्ही युवासाठी काम करू आणि शेतकऱ्यांसाठी काम करू. तर मित्रांनो बघा, विचार करून थोडंसं मतदान करा. आणि जे तुम्हाला अमोल कोल्हे बोलले होते की एक लाख मग अठरा टक्के जी एस टी असं तसं अठरा हजार रुपये येतात, ते खरं आहे. आणि ही शेतकऱ्यांची खूप फसवणूक होते. म्हणजे जिथं आपला कापूस दहा हजार रुपये क्विंटलने जायला पाहिजे तिथं आपला पाच हजार रुपये जातो. म्हणजे क्विंटल मागं आपले पाच हजार रुपये बुडतात. म्हणजे एका क्विंटल म्हणजे कसं काही काहीच्या घरामध्ये दहा दहा पंधरा पंधरा क्विंटल आहे, दहा क्विंटल मिनिट म्हणले दहा क्विंटल कापूस म्हणला तर जवळजवळ पन्नास हजार रुपये त्याचे लॉसमध्ये तो जातो आणि पन्नास हजार लॉसमध्ये गेला तर त्याला सरकार फक्त आठ हजार रुपये देतो वर्षाला. म्हणजे हे कुठंतरी शेतकऱ्यांचं नुकसान आहे. आणि तसंच सोयाबीनचं आहे, सोयाबीनचं बघितलं तर जेव्हा व्यापाऱ्यांकडे सोयाबीन होते मित्रांनो, जेव्हा व्यापाऱ्यांकडे सोयाबीन होते तेव्हा दहा हजार रुपये, बारा हजार रुपये, तेरा हजार रुपये क्विंटल प्रति क्विंटल होते. आणि जेव्हा शेतकऱ्यांच्या शेतामधून सोयाबीन बाहेर नेली त्याच टायमाला ती सहा हजार रुपये, पाच हजार रुपयावरती आली. तर शेतकऱ्यांनी काय चुकीचं केलं आणि काय वाईट केलं सरकारचं, हे सरकारने सांगावं. आणि तुम्ही बघू शकता की हे सगळं <clears throat> शेतकऱ्यांवरच थोडंसं प्रॉब्लेम येतात, कारण की नोकरीवाल्याला नोकरीचा महिन्याचा महिन्याचा पगार भेटतो आणि जो बिझनेस करतो त्याला बिझनेस चालू असतो, थोडं लॉसमध्ये होतो. असं नाही की बिझनेसचं पण चालू असतं, पण शेतकऱ्याचा हा बिझनेस आहे, शेतकऱ्यांचा हा बिझनेस आहे, हा बिझनेस कधी कधीच वरती आला नाही, तो सारखा लॉसमध्येच असतो. त्यामुळे ह्या वर्षी तरी काहीतरी करून म्हणजे सरकारला तुम्ही सरकार बदला, तुम्हाला जे वाटेल ते करा आणि प्लीज करून शेतकऱ्यांना वर आणण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जरी तुम्हाला काही करता नाही आलं तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you. आणि मित्रांनो, तुम्हाला माझी मदत करायची असेल तर फक्त कमेंटमध्ये हो करा आणि thank you.